दोन दिवस तोंड धुवू नका, बघा काय मजा येते. दोन दिवस तोंड धुवू नका ना आपल्या नाताचा मुका घ्यायला जा. नातू लगेच म्हणते आजी भाई तिकडे वास आलाय, लगेच म्हणते. दुसरे लोक लपून ठेवतील पण ते उघडं करताय. त्यामुळे सगळे घाणमीना घाण्यानं भरलेलं, घामानं भरलेलं, हे सगळं मलमूत्रानं भरलेलं शरीर, याच्यामध्ये काय आहे? उद्धंग पादतला अधोकेस मत्तका, तळपायापासून वर, टाळूपासून खाली, तचपर्यंत त्वचेपर्यंत पुरा नानप्पकारस, सगळं सगळं शरीर नानप्पकारस असुचिनो पच्चवेक्कती, सगळ्या सगळ्या घाणीनं भरलेलं आहे. हे शरीरामध्ये सगळ्या घाणीनं भरलेलं शरीर आहे. अतिमस्मिन काय म्हणजे या कायामध्ये आहे. केसा केस, लोमा अंगावरचे लोम लोम, नखा म्हणजे नख, दंता म्हणजे दात, तचो म्हणजे त्वचा, हड्डी म्हणजे हड्डी, मज्जंग म्हणजे मज्जा, हड्डीतला मज्जा ते नाही का कधी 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 दुखायला फुकू फुकू पेतात काही लोक, ते ते तसं नळ्या नळ्या फुकत नाही का ते ते तसं. कोणतरी मला म्हणे बाकीच्या बाकीच्या भाज्या शंभर पळ्या नाही, बाकीच्या भाज्या शंभर पळी आणि त्या त्याच्या बराबरीची एकच नळी, असं कोणतरी म्हणलं मगाशी मला. बापरे म्हणलं, मला काय म्हणी भारी आहे म्हणलं बा. आणि आणखी कोणतरी म्हणे जे खाईन वरण ते पटकन मरण म्हणे, आणि जे खाईन मटण ते लय दिवस टिकन म्हणलं बाबा. काही लोक म्हणतात, एक जण म्हणे पाण्यातला मासा झोप घे कैसा आणि जावं त्याच्या वावसा तेव्हा कळे. दुसरा म्हणे नाही नाही, पाण्यातला मासा झोप घे कैसा खावा त्याचा रस्सा तेव्हा कळे. म्हणलं बापरे, हे तर नवीनच जोडलं, नवीनच जोडलं म्हणलं, हे तर कठीणच काम. म्हणून कोणत्या पद्धतीनं कोणते संस्कार टाका. बुद्ध म्हणतात की अरे त्याच्यापर्यंत पुराणान पकार सुचिनो पच्चवेखती अतिस्मस काय केसा लोमा नखा दंता तचो मनसंग नारू अठ्ठी अठ्ठी मिज्जंग वक्कंग हदयंग यकनंग किलोमिकंग पियकंग फप्पासंग अंतंग अंतगुणंग उदरियंग करिसंग पित्तंग सेंबंग पुब्बो लोहितंग सेदो मेदो अस्सु वसा खेळो सिंगानिका लसिका मुत्तंती. या बत्तीस प्रकारच्या घाणीनं भरलेले शरीर आहे. केस आहेत, लोमा आहेत, नख आहेत, दात आहेत, हड्डी आहे, मांस आहे, मज्जा आहे, यकृत आहे, किडनी आहे, पू आहे, पीप आहे, आतडे आहे, आतड्यातले विष्ठा आहे, लघवी आहे, शेंगुड आहे, मळमूत्र आहे, घोम आहे, घाम आहे, रक्त आहे, लघवी आहे, पू आहे, पीप आहे. या सगळ्या गोष्टीने भरलेला आहे. हिच्यात कोणता आत्मा आहे? कशाला म्हणा आत्मा? जर शेंबडाला म्हणा आत्मा तर मग त्याला अवघड काम आहे. मग तर भांडणामध्ये लोक म्हणतील की तुमच्या पोरानं आत्मा फेकून मारलाय. आणि पोटातल्या कशाला म्हणा आत्मा? या साडेतीन हाताच्या शरीरामध्ये आत्मा सापडलाच नाही बुद्धाला. बुद्ध म्हणाले मला या बत्तीस गोष्टी दिसल्या, कशाला म्हणा आत्मा? जर समजा जर समजा शील म्हणा आत्मा, तर कोणाचं लेकरू कोणाच्या दारी जाऊन पिरकतंय? पिरकले तर त्यांनी सांगावं की लवकर या, तुमचा आत्मा घेऊन जा. आणि परमात्मा बी उचला. हे आत्मान परमात्मा, आत्मान परमात्मा चार पाच टाकले ते एकदाच त्यानं.
पिळकत पिळकत गेलंय आता त्याचं अवघडच काम आहे. कशाला म्हणा आत्मा आणि कशाला म्हणा परमात्मा. त्यामुळे साडेतीन हातात त्या सगळ्या गोष्टी आणि कोणाकडे नाही त्या सगळ्याकडे माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे चांगलं. आपलं लेकरू मांडीवर पिळकलं तरी बाबू रडू नको, माय ना होतोय होतोय काय नाही होत काय नाही. त्यानं जर सगळं सारवून घेतलं आणि ही केलं तरी काय नाही आपले. आणि दुसऱ्याचं लांब पिळकलं उचललं बाबा काय वास येऊ राहिलाय पाहता, जसं काय त्याचं पिळकलं आणि यायचं शेमटच हागलंय. किती लवकर म्हणजे एवढं समजत नाही लोकांना. अरे भाई, ये शरीर शरीर है गंदगी से भरा पड़ा है. भगवंतांनी सांगितलंय की बत्तीस प्रकारच्या घाणीने भरले शरीर आहे, याला तुम्ही वरून किती जरी आंघोळ घातली आणि कोणत्या नदीत डुबकी मारली तर पाप धुतल्या जात नाही.